जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले N A T V India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
आज यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ओबीसी महिला आणि पुरुषांचा मराठा आरक्षणासंदर्भात दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेल्या शासन निर्णयाला विरोध दर्शवत हा निर्णय निकषानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र होत नाही, तरी देखील शासनाने काढलेला निर्णय हा ओबीसी वर्गाला अन्यायकारक व एकतर्फी असून तो त्वरित रद्द करण्यात यावा. यासाठी ओबीसी वर्ग निषेध करण्यासाठी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या यवतमाळ जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर धडकले. चला तर पाहूया त्यांची प्रतिक्रिया. Bureau report, Shaikh Mehboob, Yavatmal.
C इथे आम्ही सर्व समाज बांधव, माळी समाज बांधव, दोन सप्टेंबरला आपल्या सरकारने जे जी आर काढलेला आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी इथे आम्ही उपस्थित झालेलो आहोत.
थांबा ना, उभे राहा आणि शांत राहा ना.
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत हे निवेदन सरकारला दिलेलं आहे. दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये सरकार जरी ओरडून ओरडून सांगत असेल की मराठ म्हणजे मराठा आरक्षणासाठी जो जी आर काढला त्यामध्ये ओबीसीला बिलकुल धक्का लागू दिला नाही. आम्ही सर्व समाजाची दक्षता घेत आहोत, काळजी घेत आहोत, परंतु ओबीसी समाज इतका मूर्ख नाहीये, तो आता जागरूक झालेला आहे आणि त्यामुळेच सरकारची जी नीती आहे समाजा समाजात फूट पाडण्याची आणि गोड बोलून जे आरक्षण आहे ते आरक्षण ओबीसीच्या आरक्षणामध्ये वाटेकरी टाकण्याची, हे आम्हाला कळ ओबीसींना कळलेलं आहे. त्यामुळे सरकारने ही ओबीसीसोबत चाल खेळू नये. आम्ही आता सरकारला फक्त या निवेदनामार्फत आम्ही विनंती करत आहोत, परंतु आमचाही एक कुठेतरी क्षोभ जो आहे तो उफाळून येतो आहे आणि जर सरकारने हे मा, मा, हा जी आर मागे घेतला नाही तर आम्ही मात्र रस्त्यावरची लढाई लढायला समर्थ आहोत. मी सरकारला महिला भगिनींच्या वतीने एक जाहीरपणे सांगू शकते की पन्नास टक्के ज्या महिला समाजात वावरतात त्या महिला सुद्धा आता ओबीसीच्या महिला सुद्धा जागरूक झालेल्या आहेत. एकदा जर भगिनी ह्या रस्त्यावर उतरल्या तर सरकारला पळता भुई थोडी होईल. ही महिलांच्या वतीने मी सरकारला एक इशारा देते आहे, सरकारने ही भूमिका आमची समजून घ्यावी आणि दोन सप्टेंबरचा जी आर मागे घेऊन ओबीसींवर जो अन्याय होतो आहे तो अन्याय आमचा संपुष्टात आणावा, ही मी सर्व महिला भगिनींतर्फे, सावित्रीबाई फुले महिलांतर्फे सरकारला विनंती करते. जय ओबीसी.
मी सुनैना संजय यवतकर, यवतमाळवरून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची जिल्हाध्यक्ष आहे. एक ओबीसी महिला आहे, ओबीसी उपोषणकर्ती महिला आहे. आज आम्ही सर्व महिला भगिनी आणि सर्व माळी समाजाचे समाज बांधव इथे एकत्रित आलेलो आहोत. का तर एकोण हैदराबाद गॅझेट जो सरकारने लागू केलेला आहे तो ओबीसींना एकदम धक्का पोचलेला आहे या आरक्षणामुळे. आणि हा जर हे जर आरक्षण ओबीसीमधून हैदराबाद गॅझेट लागू झाला तर ओबीसींचं आरक्षण हे जाणार आणि त्यामुळे आधीच चारशे जाती ओबीसीमध्ये आहे आणि हा जो धक्का पोचेल तो जे जरांगे सांगतायत की लेकराबाळांना, आमच्या लेकराबाळांना, तर या चारशे जातीच्या वाडावस्ती तांडावर राहणाऱ्या ओबीसीच्या लेकरावरती मोठा अन्याय झालेला आहे आणि त्यामुळे याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि माननीय भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे नेते आहेत ओबीसींचे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरू आहे. आज माळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. मात्र सातत्याने उद्या परवा नेरवा या चारशे जाती प्रत्येकी येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देईल. हा भार सरकारने सोसावा, नाही तर आमचं जे आरक्षण आहे ते आम्हाला पूर्ववत लागू राहू द्यावं, हीच विनंती आम्ही शासनाला या पद्धतीने करतोय. जर हे सामंजस्याने होत नसेल तर उद्या रस्त्यावरची धरणे आंदोलन असो, साखळी उपोषण असो, ही जर लढाई झाली नाही तर महिला रस्त्यावर उतरतील, आपल्या लेकराबाळांसहित आम्ही रस्त्यावर उतरू आणि ही झुंडशाही आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.